रामकृष्ण हरी माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सिंह राशीसाठी हा फेब्रुवारी महिना नेमकं कसा असणार आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर बघा, तुमच्यासाठी हा महिना काही बाबतींमध्ये खूपच उत्तम परिणाम देणारा असणार आहे, कारण तुम्ही या महिन्यामध्ये एखाद्या नवीन क्षेत्रामध्ये पदार्पण करणार आहेत, जे तुमच्या सेफ झोन जो असतो त्याच्या पलीकडे असणार आहे. म्हणजे तुम्ही स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठी वेगळंच काहीतरी कार्य करणार आहात किंवा तुम्ही तुमच्या विरुद्ध स्वभावाच्या विरुद्ध जाऊन काहीतरी कार्य करून स्वतःला सिद्ध करणार आहात. तर नक्कीच हा महिना तुमच्यासाठी सर्वार्थाने कसा आहे ते आता आपण विस्तारितपणे पाहणार आहोत. परंतु त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नाही आहात तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला जर काही प्रश्न असतील, काही शंका विचारायच्या असतील तर नक्कीच खालील दिलेल्या क्रमांकावर माझ्यासोबत संपर्क साधू शकतात. आणि मी जी ही माहिती तुम्हाला देणार आहे त्यापैकी नेमकी कोणती गोष्ट तुम्ही अनुभवलेली आहेत किंवा कोणती गोष्ट तुम्ही अनुभवणार आहात तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे, कारण त्यामुळे आपण राहणार आहोत कनेक्टेड. तर चला आता आपण सुरू. या महिन्यात तुम्हाला विशेष करून एका गोष्टीची काळजी घ्यावी लागणार आहे आणि ते म्हणजे खर्च, आर्थिक बाब. म्हणजे अचानकपणे खर्च येऊ शकतात किंवा घडू शकतात, किंवा जो एखादं कर्ज तुमच्यावर ऑलरेडी आहे तुम्हाला त्या अजून एखादं नवीन कर्ज पण घ्यावं लागू शकतं, कारण ते खर्च भागवण्यासाठी. तर इथे तुम्हाला विशेष खबरदारी घ्यावी लागणार आहे. गरज असेल तिथेच खर्च करा आणि खूप गरज असेल तरच खर्च करा, नाही तर उगीचच कर्ज किंवा बोजा वाढवू नका, कारण त्याचं तुम्हाला नुकसान होईल, भविष्यामध्ये त्याचा तुम्हाला नक्कीच त्रास होणार आहे. तर विशेष करून काळजी तुम्ही या गोष्टीची घेतली पाहिजे. बऱ्याच दिवसांपासून एखादं कार्य आहे जे तुम्ही करत आहात, 100% तुम्ही दिलेलं आहे त्या कामासाठी, परंतु ते काम तिथल्या तिथेच थांबलेलं आहे, ते अजिबात पुढे जात नाही आहे, तिथेच रेंगाळत पडलेलं आहे, तिथेच म्हणजे रेंगाळत पडलेलं आहे. तर ते जे कार्य आहे ते अचानक रीतीने सुरू होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे त्या कार्यामधून पण तुम्हाला जास्त आर्थिक लाभ मिळतील किंवा मिळण्याची दाट शक्यता दिसत आहे. असं काही घडलं तर नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. आजकाल तुम्ही मला कमेंट खूप कमी करत आहात, सो लक्षात ठेवा, जे काही घडतं ते प्लीज मला कमेंटमध्ये सांगत जा. अजून एक सुंदर गोष्ट या महिन्यामध्ये घडणार आहे आणि ते म्हणजे तुमचं परदेशी जाण्याचं स्वप्न. बघा, बऱ्याच दिवसांपासून तुम्ही परदेशी जाण्यासाठी, मग ते शिक्षण असू दे, नोकरी असू दे, हॉलिडे असू दे, कोणतीही गोष्ट असू दे, तुम्ही प्रयत्न करत आहात, परंतु डॉक्युमेंट्स असतील, व्हेरिफिकेशन किंवा काही विजा असेल, काही काम असेल, त्याच्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम्स येत आहेत. तर या महिन्यामध्ये ते सगळे प्रॉब्लेम्स दूर होतील, सॉल्व्ह होतील आणि तुमचं जे परदेशी जाण्याचं स्वप्न आहे ते पण पूर्ण होणार आहे. नक्कीच नेमकं कोणत्या देशामध्ये तुम्ही गेलेला आहात किंवा तिथे काय तुम्ही अनुभवला आहात ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे.
सोबतच या महिन्यामध्ये तुम्हाला तुमच्या स्वास्थ्याची विशेष करून काळजी घ्यावी लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी सुरुवातीला सांगितलं खर्च, कारण पूर्ण महिनाभर तुमच्यावर खर्च असणार आहे. सो जसे पैसे येतील ते तुम्ही बचत करा, कारण खर्च हे कायम असणार आहेत, त्यामुळे तुम्हाला त्रास पण होऊ शकतो. तर याची खबरदारी तुम्ही विशेष करून घ्यायची आहे. आर्थिकदृष्ट्या कमाईचे पण नवीन नवीन सोर्सेस तुम्हाला दिसतील नक्कीच आणि त्यामधून पण तुम्ही भरपूर आर्थिक लाभ मिळवण्यामध्ये सफल पण असणार आहात. महिन्याचा जर आपण काही काळ सोडला ना तर पूर्ण महिना हा तुमच्यासाठी शुभ फळे देणाराच असणार आहे, चढ उतारांनी भरलेलाच असणार आहे. हरकत नाही, प्रत्येक क्षणाचा लाभ घेण्याचा प्रयत्न करा. अजून एक गोष्ट या महिन्यामध्ये खूप सुंदर घडणार आहे आणि ती म्हणजे तुम्ही या महिन्यामध्ये कोणतंही काम हाती घ्याल ना ते काम तुम्ही फत्तेच करून सोडणार आहात किंवा त्याच्यामध्ये तुम्ही भरपूर भरपूर आर्थिक लाभ मिळवण्यामध्ये पण तुम्ही सफल असणार आहात. त्यामुळं खूपच असं पॉझिटिव्ह आणि आत्मविश्वासाने भरलेला हा महिना तुमच्यासाठी असणार आहे. महिन्याच्या मध्यामध्ये तुम्हाला तुमच्या संतानाकडून एखादी आनंदी वार्ता समजण्याची शक्यता आहे किंवा त्यांच्या सक्सेसबद्दल काही एखादी नवीन गोष्ट तुम्हाला कळू शकेल आणि त्यामुळे तुम्हाला पण खूप बरे वाटेल आणि तुमचं जे आनंद आहे किंवा त्यांच्याबद्दलचा जो अभिमान आहे त्याच्यामध्ये वाढ झाल्याचं पण तुम्हाला दिसून येईल. तुमचं वैवाहिक जीवन या महिन्यामध्ये खूपच प्रेमाने भरलेलं असणार आहे. एकमेकांना तुम्ही भरपूर वेळ द्याल, एकमेकांना तुम्ही समजून घ्याल आणि तुमच्या सासरकडून तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये मदतच मिळणार आहे. जे कोणी विवाह इच्छुक आहे तर त्यांच्यासाठी हा महिना खूपच शुभ वार्ता घेऊन आलेला आहे. तुमचं लग्न जुळण्याची खूप दाट शक्यता या महिन्यामध्ये दिसत आहे आणि ते पण तुमच्या आवडत्या व्यक्तीबरोबर. नक्कीच असं जर काही घडलं तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका प्लीज. जे कोणी रिलेशनशिपमध्ये आहेत ना तर त्यांच्यासाठी हा महिना प्रेमाची परीक्षा घेणारा असणार आहे. तुम्हाला प्रत्येक वेळी प्रत्येक पावली एक कसोटी तुमची असणार आहे प्रेमाच्या संदर्भामध्ये. तुम्हाला स्वतःला सिद्ध करून दाखवावं लागणार आहे तुमच्या पार्टनरच्या समोर, तर त्यासाठी तुम्ही अगोदरच तयार राहा. व्यावसायिक वर्गाला मात्र खूपच सुंदर असा हा महिना आहे. का तर तुम्हाला भरपूर आर्थिक लाभ मिळणार आहेत. सोबतच तुमचं जे दुसऱ्या देशामध्ये किंवा परदेशामध्ये तुम्हाला तुमच्या व्यवसायाचा विस्तार करायचा होता किंवा एखादी ब्रांच तुम्हाला ओपन करायची होती, त्याच्यासाठी तुम्ही खूप दिवसांपासून प्रयत्न करत होतात, तर ते सगळे प्रयत्न आता फळाला मिळणार आहेत, म्हणजे त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. नक्कीच तुम्ही परदेशामध्ये तुमचा व्यवसाय स्थापन करू शकतात किंवा त्याचं एखादं वेगळी तुम्ही ब्रांच ओपन करू शकता, त्यामधून पण तुम्हाला वेगळे जास्त प्रमाणामध्ये आर्थिक लाभ मिळतील. जर कोणती नवीन डील करायची असेल तर थोडंसं सांभाळून करा, कारण इथे नुकसान होण्याची किंवा फसवणूक होण्याची शक्यता पण दिसत आहे. लीगली प्रत्येक प्रोसिजर तुम्ही फॉलो करा आणि प्रत्येक गोष्ट तपासून पहा आणि मगच काय असेल ते तुम्ही फायनल करू शकता.
नोकरी करणाऱ्यांसाठी मात्र हा महिना खूपच स्वतःला सिद्ध करणार आहे, कारण नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला तुमची पकड मजबूत केल्याचं दिसून येणार आहे. तुम्ही स्वतः ती पकड मजबूत कराल, एक तुमचं एक वेगळंच स्थान तुम्ही तिथे निर्माण करणार आहात. तुम्हाला जे काही काम दिलेलं आहे किंवा एक टार्गेट दिलेलं आहे ते तुम्ही काम फते करण्यामध्ये स्वतःला खूप चांगल्या रीतीने किंवा 100% तुम्ही झोकून देणार आहात, खूप कष्ट करणार आहात, परिश्रम करणार आहात आणि त्यामुळे तुम्ही इतरांच्या नजरेत येणार आहात. तुमच्या कलीग असतील, तुमचे सहकारी असतील, त्यांच्या नजरेमध्ये तुम्ही येणार आहात, भरपूर शाबासकी मिळवणार आहात या महिन्यामध्ये. तरुण वर्गाला मात्र करिअरच्या दृष्टीने काही नवीन कल्पना सुचतील. त्यांच्या डोक्यामध्ये नेहमी काहीतरी वेगळं करायचं एक प्लॅन असतं, तर नक्कीच ते प्रत्यक्षात उतरवण्यामध्ये तुम्हाला काही ओळखीचे जे व्यक्ती असतील, मोठे व्यक्ती, त्यांचं तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. सोबतच भांडवलीसाठी त्यांची तुम्हाला मदत पण मिळू शकते आणि त्यामुळे तुम्ही स्वतःला सिद्ध करण्यासाठी तुम्हाला एक संधी या महिन्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे. तर त्या संधीचं सोनं कसं करायचं हे फक्त आणि फक्त तुमच्यावर आहे. महिला वर्गाला मात्र हा महिना खूपच उत्साहाने असा भरलेला आहे. तुम्ही एखाद्या ठिकाणी प्रवास कराल, म्हणजे ते प्रायव्हेट असू शकतं, पिकनिक असू शकते किंवा तीर्थयात्रा असू शकते किंवा स्वतःसाठी तुम्ही वेळ घालवण्यासाठी एकटेच कुठंतरी सोलो ट्रिप पण काढू शकतात. असं काहीतरी घडणार आहे. जर असं काही घडलं तर मला कमेंट करून सांगायला नक्कीच तुम्ही विसरायचं नाही आहे. नेमकं तुम्ही कुठे गेलात, काय अनुभव घेतलात मला सांगू शकतात. जुने काही आजार असतील ते तुम्हाला त्रास देण्याची शक्यता आहे, त्यामुळे आरोग्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला खूप अलर्ट राहायचं आहे. प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या स्वास्थ्याची खूप काळजी घ्यावी लागणार आहे, खाण्यापिण्याकडे लक्ष द्यावे लागणार आहे, याची विशेष करून खबरदारी तुम्ही घ्या. अजून एक सुंदर गोष्ट घडणार आहे ती म्हणजे तुमच्या घरामध्ये एखादं शुभकार्य होण्याची शक्यता आहे आणि त्या कार्याची संपूर्ण जबाबदारी ही तुमच्यावर असणार आहे. मग ते एखादं होम हवन असेल, पूजा असेल किंवा काहीतरी समारंभ असू शकतो, त्याची सर्व जबाबदारी तुमच्यावर असणार आहे आणि ते तुम्ही व्यवस्थितरित्या पार पण करणार आहात, कारण सिंह रास आहे, नेतृत्व करणारे रास आहे. तुम्ही नेतृत्व करण्यामध्ये तुम्ही खूप कुशल असतात, सो हरकतच नाहीये, तुम्ही ते करणार आहात 100%, परंतु त्याच्यासोबत तुम्हाला तुमच्या स्वास्थ्याची पण काळजी घ्यायची आहे, आरोग्याची काळजी घ्यायची आहे. विद्यार्थी वर्गाला मात्र हा महिना पूर्णपणे फलदायी असणार आहे, कारण तुम्ही जे कोणतंही काम किंवा अभ्यास करत आहात ते खूप मन लावून करत आहात आणि त्यामुळे तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळणार आहे. सोबतच या महिन्याची जी सुरुवात आहे ती कडक शिस्तीने होईल. तुम्ही एक वेळेचं मॅनेजमेंट किंवा टाइम मॅनेजमेंट कराल, कसं अभ्यास करायचं हे तुम्हाला नव्याने शिकायला मिळणार आहे आणि त्याचा तुम्ही पुरेपूर लाभ घेऊन तुमचं जे काही ध्येय आहे ते तुम्ही मिळवण्याकडे स्वतःला अगदी झोकून देणार आहात. जे कोणी उच्च शिक्षणासाठी परदेशामध्ये ॲडमिशनसाठी प्रयत्न करत आहेत ना, तर त्यांना खूप आनंदाची बातमी आहे, कारण तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे. नक्कीच तुम्हाला तुमचे ॲडमिशन मिळून जाईल आणि सरकारी नोकरीसाठी जी स्पर्धा परीक्षाची तयारी करत आहे तर त्यांच्यासाठी पण खूप चांगला आत्ताचा काळ आहे. नक्कीच यश मिळण्याची दाट शक्यता आहे. फक्त प्रयत्न मात्र 100% द्या, नक्कीच तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे परिणाम मिळतील. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला मात्र हा महिना संमिश्र परिणाम देणारा असणार आहे.
म्हणजे तुमच्या मनात कसली तरी चिंता राहील. तुम्ही काय कराल की घरच्या व्यक्तींना किंवा तुमचे मित्रमंडळी असतील, तुमच्या आसपासच्या मंडळींना एकदम असं काहीतरी बोलाल की त्यांच्या मनाला ती गोष्ट लागू शकते. फटकळपणे तुम्ही बोलण्याची शक्यता आहे. मग त्याचा त्रास होईल आणि ते तुमच्यावर नाराज होतील. तुम्ही नकळतपणे तुमच्या आसपासच्या जवळच्या मंडळींचं मन पण दुखवाल, कारण तुमचंच मन सध्या खूप चलबिचल असणार आहे, संमिश्र परिणाम असणार आहे तुम्हाला. सो याची थोडी खबरदारी तुम्ही घ्या. तुमचं या महिन्यामध्ये मानसिक स्वास्थ्य पण अचानकपणे बिघडण्याची शक्यता आहे. त्यासाठी थोडंसं तुम्हाला जे वाटेल ते अध्यात्माचा तुम्ही आधार घ्या. आता जर आपण पाहिलं सगळ्याच दृष्टीने तर खूपच संमिश्र असा हा महिना असणार आहे. चढउतार आहे भरपूर, मन पण तुमचं व्यवस्थित असणार आहे. म्हणजे एखादा निर्णय तुम्ही घेऊ शकतात. सर्वार्थाने हा महिना खूपच जास्त करून चांगला आहे. थोडंसं मनासारखा नसणार आहे, हरकत नाही. येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. आणि तुम्हाला जर ही माझी माहिती आवडली असेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ शेअर करा. जे काही तुम्ही अनुभवणार आहात ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर खालील दिलेल्या क्रमांकावर नक्कीच माझ्यासोबत तुम्ही संपर्क साधू शकतात. आता आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.